संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा गणेशोत्सव हा मुख्य उत्सव आणि त्याचं आजचं हे भक्तिमय संपूर्ण वातावरण आजचा सातवा दिवस आणि आज या दिवशी इथे अप्पाजी परांडे परांडे महाराज आमचे साहेब आम्ही सगळेजण इथे आलो होतो आणि इथे गंगेच्या गंगेचं पाणी आणून त्या पाण्यामध्ये गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं हा प्रघात गेली अनेक वर्ष आप्पा परंडेन त्यांच्या कुटुंबांनी ठेवलेलं आहे त्याप्रमाणे लाख दीड लाख लिटर पाणी हे गंगेचा त्रिवेणी संगम तिथून पाणी आणून त्या पाण्याचा चा चांगला व्यवस्थित हौद करून गंगेचं गंगापूजन जसं होतं अयोध्येमध्ये शरीरला जसं पूजन होतं त्याच पद्धतीने शरीरचं पूजन जे होतं त्याच पद्धतीने इथे संपूर्ण गंगेच्या या तीर्थाचं संपूर्ण पूजन झालं आणि अगदी त्या अर्ध्या तासामध्ये सनातन हिंदू धर्म काय आहे पुरातन सगळ्यात महत्त्वाचा आमचा आपला हा धर्म तर त्याच्याबद्दलच्या या अर्ध्या तासाच्या आरतीमध्ये प्रचंड ताकद संपूर्ण विभाग आणि संपूर्ण व्यक्ती सगळे लोक हे चार्ज झाले होते आणि म्हणून आम्हाला अभिमान वाटतो की आपण हिंदू आहोत आणि सनातन हिंदू धर्म हाच पुरातन धर्म आहे आणि या पुरातन धर्माचं अधिष्ठान असलं कोण आहे तर ते गणपती बाप्पा आहे महादेव आणि गणपती आणि म्हणून खूप चांगली आरती झाली मन प्रसन्न झालं आप्पाने या संपूर्ण भागातील लोकांना हा ब कित्येक लोकांना गंगेला जाता सुद्धा येत नाही आणि म्हणून त्या त्रिवेणी संगमावरून आणलेलं पाणी ते काही ठिकाणी वाटलेलं आहे काही ठिकाणी लोकांना त्याचा आनंद मिळतो आहे खूप पुण्याचं असं काम झालं आहे होते आहे मी आपाला मनपूर्वक शुभेच्छा देतो समाजकार्यात सतत बिझी असणारा माणूस माझी खरं म्हटलं तर दा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या दरम्यान ओळख झाली आणि इतकं समाजाप्रती प्रेम असणारा इतकं समाजाप्रती बारकाईने लक्ष असणारा गोरगरिबांवर लक्षणं लक्ष असणारा माणूस हा पुढच्या काळामध्ये खूप चांगल्या पद्धतीने त्यांना सगळ्याच राजकीय क्षेत्रात समाजातून राजकीय क्षेत्राचे आलं तर तुम्ही निर्णय प्रक्रियेत येता आणि म्हणून सामाजिक काम करता करता राजकीय निर्णय प्रक्रियेत जर तुम्ही आला तर निश्चितपणे त्याचा मोठा फायदा समाजाला होतो व्यक्तीपेक्षा आणि म्हणून खूप आनंद वाटला त्यातील एकमेव असा उपक्रम जो की आपली आस्था आपले संस्कार याला आपण अनुसरून गंगेचं पाणी गेले पाच वर्ष झालं आपण इथे गणेश विसर्जनासाठी घेऊन येतो ह्याच्या मागचा हेतू एकच आहे की आपण दहा दिवस मने व्हावी गणपतीचं बसवतो त्याची प्रतिस्थापना करतो आणि दहाव्या दिव दिवशी जेव्हा विसर्जन होतं तेव्हा कुठल्याही पाण्यामध्ये विसर्जन होऊ नये याच्यामागचा एक हेतू आणि आपल्या आस्था गंगा म्हणजे आपल्या भारतामध्ये सगळ्यात पवित्र अशी मानली जाते त्या जा गंगेच्या चगणी आपल्या ब गंगेच्या जलामध्ये आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन हवं हो। एवढीच इच्छा मनात पकडून मी गेले पाच वर्ष झालं ही सेवा करतो आणि ही सेवा करत असताना दुर्गदेव दीपकजी दुर्गमावली वैशालीजी बाप्पू शिवतगे तातेसाहेब भिंतडे आणि मा आमचे सातस्थान भाऊ मागास पागांडे हे सगळे मला नेहमीच साथ देतात त्यांच्याही मी धन्यवाद देतो आणि आस्था आपल्या पुढच्या पिढीला आपल्या गंगेचं आपल्या नद्यांचं जे की आपले पवित्र गंगा आहे त्याचं महत्त्व समजावं म्हणून हा एक उपक्रम महाराष्ट्रामध्ये एकमेव आहे की गणपतीचं विसर्जनासाठी आपण गंगाजल एक लाख लिटर पाणी इथे घेऊन येतो ते विसर्जनासाठी आपण त्यामध्ये गणपतीचं विसर्जन करतो आपलं दोन हजार चोवीस साली सहा हजार आठशे त्र्याऐंशी गणपती येथे विसर्जन झाले आणि गणपती विसर्जनासाठी लोकांची आस्था म्हणजे मला एवढा आनंद होतो की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये गणपतीचं विसर्जन आपल्या इथे होतं त्याचा एक आनंद वाटतो म्हणजे मी केलेली जी सेवा आहे सी चालतं लागती एवढंच माझे तर मला असं वाटलं की खरं इंद्रप्रस्थमध्ये आपण आलेलो आहोत इतका भव्य आणि दिव्य हा सोहळा आप्पासाहेबांनी आयोजित केलेला आहे वास्तविक पाहता नॉर्मल जल आणि गंगाजल यामध्ये इतका फरक आहे की नॉर्मल पाण्याचं तितकं महत्त्व नाही गंगाजल म्हणजे की त्याचं इतकं महत्त्व आहे की आपण जिथे गंगेचा उगम होतो ते जल म्हणजे गंगाजल ह्या गंगाजलाकडे आपण धार्मिक सामाजिक राष्ट्रीय दृत्या आणि जे आपल्या हिंदुत्वाची संस्कृती आहे त्या दृष्टीने आपण पाहिलं जातं आणि ते गंगाजल आपण आपण ज्यावेळेस आपल्या शरीरामध्ये जातो शरीरामध्ये घेतलं जातं त्यावेळेस शरीरातले बरेचसे बॅक्टेरिया त्या गंगाजलमुळे त्यातून परत आपल्याला ऑक्सिजन बऱ्याच प्रमाणामध्ये मिळत जातं ज्यावेळेस आपण ते जल डोक्यावर ठेवतो त्यावेळेस आपल्या शरीरातल्या ज्या काही निगेटिव्हिटी आहेत त्या बाहेर पडतात आणि शरीरामध्ये वेगळ्या पद्धतीची एनर्जी निर्माण होते आणि हे सर्वसामान्यांना प्रयागराज किंवा उत्तराखंड जे गंगा नदी आहे त्या ठिकाणी जमणं जा जाणं योग्य होत नाही किंवा त्यांना त्यांच्या जे संसारिक आहे त्याच्यामुळे त्यांना जाणं तिथपर्यंत होत नाही आहे पण हा उपक्रम जागेवर बसला धनकडी धनकवडी आप्पासाहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीने उपक्रम हा वास्तविक पाहता पुण्यात नव्हे महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीचा उप आज आपण गणपतीचं विसर्जन करतो त्या पाण्याचं क कोणत्या ठिकाणीवरनं ते पाणी आलेले कशा पद्ध नमस्कार मी श्रद्धा गोरक्षवरूपूर्प अप्पासाहेब पराणे आज आम्ही यमुना गंगा आणि गुप्त सरस्वती या तीन नद्यांचा त्रिवेणी संगम या संगमावरनं आम्ही जवळजवळ एक हजार लिटर पाणी आधा। काशीवर्ण धनकवडी येथे पुण्यामध्ये आणलेलं आहे पुण्यामध्ये आपल्या बाप्पाचे आपण स्वागत खूप छान थाटामाटात करतो आनंदाने करतो तसंच बाप्पाचे आपल्या विसर्जनही तितक्याच आनंदाने आणि याने हवं हो यासाठी आम्ही हे गंगाजल हाऊद या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहेत धनकवडीतील प्रचंड धनकवडीतील नागरिकांनी आणि पंचक्रोशीतील नागरिकांनी या आपल्या उपक्रमाला खूप प्रतिसाद दिलेला आहे या ठिकाणी विधिवत आपण काशीवर्ण जे पुजारी आलेत त्यांच्याकडून आपण आरती करून विधिवत आपल्या गंगाजल हाऊ हौद या ठिकाणी सज्ज झालेले आहेत आणि मी धनकवडीकरांना सांगेल सर्वांनी आपल्या लाडक्या बाप्पांचं विसर्ज, विसर्जन गंगाजल हौदामध्येच करावे धन्यवाद